शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
सुरत नाशिक अहमदनगर ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्गासाठी संगमनेर तालुक्यातील तळेगाव भागातील जमिनीचे प्रशासनाने भूसंपादन केले. मात्र संबंधित शेतकऱ्यांना भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळाल्याशिवाय जमिनीत पाय ठेवू देणार नाही, असा इशारा संगमनेर पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश सोनवणे यांनी दिला आहे. या प्रश्नी माजी सभापती अविनाश सोनवणे तसेच शेतकऱ्यांनी संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना मागणीचे निवेदन दिले. सुरत नाशिक अहमदनगर ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग भूसंपादनाच्या प्राप्त निवडण्याविषयी माहिती देण्याची मागणी शेतकऱ्यांना दिली. प्रसंगी अविनाश सोनवणे, राजहंस ट्रान्सपोर्ट कंपनीचे अध्यक्ष हौशीराम सोनवणे, किसन दिघे, चिंचोली गुरवचे माजी sarpanch Yogesh Sonawane, Kisan Supekar, doctor R P Dighe, Raosaheb Dighe, Anil Sonawane, Santosh Sonawane, Bhiva Pagare, Rajendra Naik, Dilip Karle, Gorakh Naik आदी शेतकरी उपस्थित होते. नाशिक अहमदनगर ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव, आझमपूर, आरामपूर, हसनाबाद, जुनेगाव, तळेगाव, वडझरी बुद्रुक, वडझरी खुर्द, कासारे, लोहारे इत्यादी गावांमधून जाणार आहे. जमिनीचे पैसे किती मिळणार, कधी मिळणार हे शेतकऱ्यांना माहीत नाही. प्रचलित रेडी रेकनुसारच मूल्यांकन होणार की थेट खरेदीने होणार याबद्दल शेतकरी संभ्रम अवस्थेत आहेत. या संदर्भात त्वरित निर्णय घेऊन संभ्रम अवस्था दूर करावी व शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा अशी मागणी निवेदनात करण्यात आलेली आहे. सहासष्ट ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या मनाविरुद्ध भूसंपादन करण्यात आलेले आहे. भागातून निळवंडे धरण प्रकल्पाअंतर्गत डावा कालवा गेला असून कालव्याला पाणी सोडण्यात आले. शेतकऱ्यांच्या जमिनी बागायती होणार असतानाचा हे भूसंपादन करण्यात आले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळणे गरजेचे आहे, अन्यथा शेतकरी तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा माजी सरपंच योगेश सोनवणे यांनी दिला आहे.
साधारणतः दोन हजार अठरा सालापासून सुरत चेन्नई हैदराबाद या मार महामार्गाची चर्चा सुरू झाली. त्यानंतर ड्रोन सर्वे झाला. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना त्याच्या नोटिसा आल्या आणि नोटिसा आल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरती सुरत हैदराबाद ग्रीनफील्ड महामार्ग असं उतार्यावरती त्या ठिकाणी नाव भारत सरकारचं आलं. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता, कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता अतिशय सुलतानी पद्धतीनं हे भूसंपादन या ठिकाणी सरकारनं चालू केलेलं आहे. आत्ता आम्हाला माहिती मिळाल्याप्रमाणे या ठिकाणी अक्षरशः ठेकेदार लोक म्हणजे ज्या एजन्सीज आहेत त्या चकरा मारतायत आणि दोन महिन्यात काम सुरू होईल असं सांगतायत. शेतकऱ्यांना आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. पैसे कधी येणार, किती देणार, काय देणार, आमच्या पाईपलाईनचं काय करणार, विहिरींचं काय करणार, जे काही फळबागा आहेत, जे काही झाडं आहे त्यांचं काय होणार, त्याचं व्हॅल्युएशन किती झालं, काय झालं, असं कुठलंही काही कल्पना न न देता अतिशय जुलमी पद्धतीनं भूसंपादन रेटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शासनाचा चालू आहे. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आमच्या भागामध्ये निळवंड्याचं पाणी आलेलं आहे. पाणी आल्यामुळं आमच्या ज्या जिरायती हंगामी बागायती जमिनी होत्या त्या पूर्णपणे या ठिकाणी बागायती होणार आहे. त्याचासुद्धा मूल्यांकन कसं धरणार, काय धरणार, याची कुठल्याही प्रकारची कल्पना हे सरकार या ठिकाणी देत नाही. जर आपण कोणत्याही अधिकाऱ्याला जर विचारलं तर अक्षरशः गुप्तपणे काहीही सांगायला ते एक तयार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांची म्हणणं आहे का जोपर्यंत आम्हाला योग्य मोबदला मिळत नाही आणि ते कधी देणार हे सांगत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही ठेकेदाराला किंवा एजन्सीला जमिनीत पाय ठेवू देणार नाही, असा निर्धार या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे. शासनानं आम्हाला समाधानकारक उत्तर जर दिले नाही किंवा योग्य मोबदला दिला नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन तळेगाव चौफुलीवर विविध मार्गानं या ठिकाणी आम्ही आंदोलनं करू. लवकरच आम्ही आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब व नवनिर्वाचित खासदार खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची दिशा ठरवून आदरणीय केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनाही लवकरच भेटून या ठिकाणी आमच्या व्यथा निवेदन या ठिकाणी देणार आहोत.
जवळपास
संगमनेर
साडेतीनशे ते चारशे शेतकरी यामध्ये आहे.
संगमनेर तालुक्यात.
संगमनेर तालुक्यातील संगमनेर तालुक्यातील आमच्या चिंचोली गुरवचं पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्र या रस्त्यामध्ये जातं. त्यामध्ये चिंचोली गुरव, तळेगाव, आजमपूर, वरजडी बुद्रुक, वरजडी खुद्रुक खुर्द, कसारे, लोहारे, मिरपूर, पुढं सादतपूर असे संगमनेर तालुक्यातील तेरा गावं या सुरत चेन्नई हैदराबाद महामार्गाने बाधित होत आहेत.
वरजडी सुरत चेन्नई
आमचं सरकारला असं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या बाजारभावाप्रमाणे जो काही बाजारभाव असेल आत्ता चालू किंवा थेट वाटाघाटीनं समृद्धी महामार्गाला जशा भूसंपादन झालं त्या मार्गा समृद्धी महामार्गाप्रमाणे भूसंपादन व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे.
थेट वाटाघाटी
याआधी तुम्ही अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं का प्रशासनाशी?
आम्ही अनेक वेळा अधिकाऱ्यांना भेटलो. अधिकाऱ्यांनी ज्या ज्या वेळेस नोटीस आल्या त्या नोटीसीला प्रत्येक नोटीसीला हरकत घेऊन सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी म्हणणं मांडलेलं आहे.
शासनाचं समाधान केलं.
परंतु कुठल्याही हरकतीला ते अधिकारी जुमानायला तयार नाहीत. त्यांची अक्षरशः हुकुमशाही पद्धतीनं या ठिकाणी भूसंपादन चालू आहे.
नाही.
शासन अतिशय गोपनीयता पाळत आहे. कुठल्या प्रकारची माहिती हे प्रशासन देत नाही.
पीडित शेतकऱ्यांना.
कोणत्या स्टेजला ते भूसंपादन आहे, काय त्याचं स्टेटस आहे, कुठल्या प्रकारे माहिती भू अधिकारी देत नाही.